भारतात सर्व्हायकल कॅन्सरचे प्रमाण जास्त का आहे? त्यामागे कोणती कारणे आहेत असं तुम्हाला वाटतं?
सो भारतात आज पण जर आपण बघितलं तर प्रगती जरी झाली आहे, बट the average child bearing वुमनला आज पण दोनच्या पेक्षा जास्त मुलं असतात. सो which means, आणि हे पॅटर्न थोडंसं गावाकडे आपण जास्त बघतो. सो तिथे मल्टिपल चाइल्ड बर्थ, मल्टिपल इंजुरीजमुळे, जसं मी एक्सप्लेन केलं की सर्व्हायकल कॅन्सरची रिस्क थोडीशी जास्त असते. हा एक कॉमन प्रॉब्लेम आहे. तसेच बदलती जीवनशैलीच्या नंतर थोडंसं आता आपण ट्रेंड बघितलं आहे की लेडीजमध्ये सुद्धा स्मोकिंग किंवा तंबाखूचा सेवन किंवा अजूनही गावाकडे मिश्री वगैरेचा आपण वापर अजून जास्त बघतो, तर त्याच्यामुळे सुद्धा ह्या कॅन्सरची वाढ होत चालली आहे. अँड ॲडिशनली थोडंसं चेंजिंग लाईफस्टाईलमुळे कदाचित मल्टिपल सेक्शुअल पार्टनर्स पण वाढत आहेत. ह्याचा डेटा भारताचा थोडासा वीक आहे किंवा कमी आहे, बट ॲज अ क्लिनिशियन खूप वेळा आम्हाला पण समजतं and it is a very private matter जिथे डिस्कस करायला पण लेडीज पुढे अनकम्फर्टेबल होतात. पण ह्याच्यामुळे डेफिनेटली नुसतं ह्युमन पॅपिलोमा नाही, इतर बरेचसे सेक्शुअली ट्रान्समिटेड डिझिजेस आहे, जसं HIV आहे, ह्यांचा पण वाढ त्याच्यामुळे होतो आहे.
अधिकतर महिलांना सर्व्हायकल कॅन्सरबद्दल जास्त माहिती नसते, त्यामुळे सर्व्हायकल कॅन्सरवर लवकर उपचार केले जात नाहीत. तर जर लवकर उपचार नाही केले तर तो कॅन्सर पसरू शकतो का आणि त्याचा शरीरावर काय परिणाम होतो?
जसं मी स्टेजेस एक्सप्लेन केले, तर ही कॅन्सर तसं बघितलं तर खूप स्टेप बाय स्टेप वाढतो. याचा अर्थ जर आपण लवकर डिटेक्ट केलं तर कदाचित आपल्याला ट्रीटमेंट पण जास्त सक्षम राहील, त्याचे साईड इफेक्टसुद्धा कमी असतील आणि इंटेन्स ट्रीटमेंट जे आपण म्हणतो त्याची पण गरज कमी येणार. कदाचित तुमचे ट्रीटमेंट्स कमी वेगाने किंवा कमी इंटेन्सिटीचे असू शकतात. फॉर एक्झाम्पल, अर्ली स्टेजमध्ये आपण नुसतं ब्रॅकीथेरपी किंवा नुसतं सर्जरीने पण बरा करू शकतो. हेच जेव्हा ॲडव्हान्स होऊन जातात तर तेव्हा रेडिएशनसोबत खूप वेळा किमोथेरपी पण कंबाईन करावी लागते आणि तरी पण म्हणजे निकाल तेवढे चांगले नसतात जेवढे की फर्स्ट स्टेजला आले असते. सो हे स्टेप बाय स्टेप कॅन्सर डेव्हलपमेंटमुळे आपल्याला आज पण एक चांगलं आउटकम आहे जर आपण अर्ली स्टेजेसमध्ये डिटेक्ट केलं. इवन जर आपण स्प्रेडचं जसं आपण बोललो की ते गर्भाशयापासून निघून आजूबाजूलाच अगोदर स्प्रेड होतात आणि मग ते बाकी शरीरात स्प्रेड होतात. सो तिथे पण ट्रीटमेंट सक्षम आहे जे निकाल चांगले देऊ शकतात, but unfortunately not like the first stage. म्हणजे पहिल्या स्टेजसारखं आपल्याला यश मिळेल याची थर्ड स्टेज 3B, 4A ह्यांना आपल्याला तेवढं प्रॉमिस नाही करता येईल. But yes, it is one of the most curable type of cancer if detected early.